विहान जेव्हापासून दादाचं बघून आलाय ना तेव्हापासून जोर जोरात ओरडायला लागलाय. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि माझं सकाळचं सगळं काम करेपर्यंत मला खूपच लेट झाला आणि विहानच्या आजच्या दुपारच्या जेवणासाठी मला खूप लेट झालेला आहे, कारण मी थोडंसं सकाळी वेळानं उठली होती, त्यामुळे सगळी कामं थोडीशी वेळ लागला मला करायसाठी. आणि आता याला खूप भूक लागली होती, मग पटकन काय बनवू म्हटलं आणि मग सगळ्या भाज्या वगैरे चिरून खिचडी भात वगैरे बनवण्यासाठी वेळ जाईल म्हटलं, त्यामुळे मग मी आज विहानसाठी बनवलं आहे ओट्सची खिचडी बनवली आहे. आठवड्यातून एकदा वगैरे देते मी, जेव्हा मला कधीही खायची वाटली किंवा मग बनवायची असेल तर मी दोघांसाठी बनवते. <laughs> तर आज मी विहानसाठी बनवली आहे ओट्सची खिचडी आणि त्याला आवडते ती. आणि शक्यतो मी ना जेव्हापासून थंडी पडली तेव्हापासून काहीही जे बनवायचं असेल ना <laughs> ते थोडंसं त्याला गरम गरमच दुपारी बनवून देते. म्हणजे मॉर्निंगला बघा सगळी कामं वगैरे आवरून घेते आणि मग दुपारच्या टायमिंगला असं काही थोडंसं गरम गरम बनवून देते, कारण मग शक्यतो मी सकाळची चपाती वगैरे असेल तर त्याला दुपारी देतच नाही, कारण मला ते बिलकुल आवडतच नाही, थंड आता तर नकोच वाटतं खायला त्यामुळे. आणि इथं बघा <laughs> नखरे करतोय तो. आणि चला तर मग ज्या आयडिया आहेत ना तुम्हाला ही ह्याच्यावरून थोडासा अंदाज येईल की आपण लहान मुलांना हे कसं देऊ शकतो. सो तर त्याच्यासाठी म्हणून मग मी ह्या आयडिया ज्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करत आहे. I hope तुम्हाला ह्या आवडतील. आणि आज थोडं ना म्हणजे बरीचशी कामं होती, त्याच्यामध्ये घरचीही कामं किती केली तरी संपत नाहीत आणि ह्यामध्ये मला थोडासा लेटच झाला. बिचाऱ्याला पेन आणि हे दिलं होतं, तो इथं घेऊन गप्प बसला होता खेळत आणि नंतर मग थोडा झोपला, झोपून उठल्यानंतर मग थोडंसं एक बनाना वगैरे भरवलं आणि मग म्हटलं की तो खेळत होता तेवढ्या वेळेत मग मी त्याची ओट्सची खिचडी वगैरे करून घेतली. आणि आता इथे ही ओट्सची खिचडी आहे, खूप छान लागते. आणि शक्यतो मी ना आता बऱ्याच दिवसापासून दुपारचं जेवण जेवत नाही आहे, कारण त्याचा एक रिझन आहे. थोडंसं मला असं वाटलं की दिवाळीचा फराळ वगैरे खाऊन ना थोडंसं वेट गेन झालं आहे, तर त्यामुळे मग मी थोडंसं दुपारचं वगैरे जे काही लंच वगैरे आहे ते मी कमी केलं आहे. त्यामुळे फक्त मी नॉर्मली तुम्ही बघालच माझे व्हिडिओ फक्त मी ह्यांसाठी मी बनवत होते. आणि जेव्हा मग ओट्सचं काय बनवायचं असेल तेव्हा मग मी दोघांसाठी बनवते. आणि तर अशा काही आयडियाज आहेत. आणि शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये ना हे असं लहान मुलांना थोडं गरम गरम बनवून दिलं ना की ते खातात पण. आणि त्यांच्या आत्ता म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये मेथीची भाजी म्हणा किंवा गाजर हे खूप ॲड करायचं थंडीच्या दिवसामध्ये चांगलं असतं लहान मुलांसाठी. तर शक्यतो मी हे सगळं ॲड करतेच. आणि संध्याकाळचं तर तुम्हाला माहीतच आहे, ॲज युज्युअल मी नॉर्मल जे काही आपलं वरण भात वगैरे असेल ते देते. त्याच्यामध्ये कोणतीही एखादी तर भाजी टाकण्याचा प्रयत्न करते, कधी कधी सिम्पल देते. मी जिरा राईस केला होता आणि पालकचं पालक डाळ टाकून जे आपली नॉर्मल हे असते पालक डाळ ती केली होती. आता इथं विहानला मी भरवत आहे ना, तर तो तिकडं काही ना काही उसकण्याचा प्रयत्न करतोय. आणि ना विहान आजकाल गप्प म्हणजे एक जागेला बसून तो खायला बघत नाही बघा, नुसतं त्याला इकडं तिकडं हे करून भरवावं लागतं. मग त्यामुळे आता जेवढ्यात मी इथं बोलेपर्यंत तिकडं त्यानं सगळं पाडला होता, तर असं काहीतरी करतो. त्यामुळे मग मला ते पूर्ण व्हिडिओ असं करताच येत नाही. खूप म्हणजे खूप आगाऊ झालाय तो. जेव्हा नको असेल ना तेव्हा बिलकुलही तोंड नाही उघडत तो, एवढंसं एवढंसं तोंड उघडतो. सो ह्या काही रेसिपी आहेत ज्या तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर आज मी ना विहानसाठी ओट्सची खिचडी बनवणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी ओट्सच्या खिचडीसाठी काय काय घेतलेलं आहे. इथं ओट्स घेतलेत, जे आपल्या घरामध्ये काही ज्या भाज्या असतात ना त्या आपण घेऊ शकतो. मी इथं माझ्याकडे होतं गाजर, मटार होते ते घेतलेत, पालक थोडासा कट करून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, लसूण घेतले, टोमॅटो घेतले, कोथिंबीर घेतले आणि इथे ही मुगाची डाळ आहे, ही एक आपण दहा मिनटं भिजवून घ्यायची. अगदी सिंपल आहे आणि दुपारी हे छान डायजेस्ट पण होतं, त्यामुळे हे आपण छान बाळांना देऊ शकतो. तर विहान इथं खेळतच आहे बघा, तुम्हाला त्याच्या पैंजणचा आवाज येत असेल. आणि त्याला लागले भूक, तर म्हटलं हे पटकन मी पहिला अगोदर बनवून घेते. सो इथं गॅसवर कुकर ठेवलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी तूप टाकलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की मी इथे थोडंसं जिरं टाकत आहे. त्यानंतर मग मी इथं थोडीशी लसूण टाकलेली आहे, बारीक कट केलेला कांदा टाकलाय मी. का काका नाही आहे. कांदा भाजला की बारीक कट केलेला टोमॅटो टाकला मी. टोमॅटो थोडे भाजले ना की आपण ओट्स टाकायचे, म्हणजे ओट्सही त्याच्यामध्ये छान भाजून येतील. त्यानंतर इथं मटार आणि आहे थोडंसं बारीक कट केलेलं गाजर आहे, तेही मी भाजून घेते. आता इथे नॉर्मल सगळं छान भाजलेलं आहे. थोडीशी मी हळद टाकत आहे इथं, चवीपुरतं मीठ.
आपण याच्यामध्ये आवडीनुसार भाज्या घालू शकतो. तर मी आज पालक टाकत आहे याच्यामध्ये. त्यानंतर इथे दहा मिनिटं भिजवलेली ही मूग डाळ आहे, ती मी घालून घेते. ते आपण गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकले आणि एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायचं छान. सो आता जवळजवळ पाच सात शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. तर आता इथं बघू शकता ओट्सची जी खिचडी आहे ना ती किती छान झालेली आहे बघा. हा ॲक्च्युली मी दोघांसाठी म्हणून केलेला आहे, कारण मलाही याची खिचडी खूप आवडते. इथं बघू शकता खूप छान झालेलं आहे. मी ह्यांच्या ताटामध्ये काढून घेते, याला भरवते. आता इथं थोडंसं मी मॅश करते, कारण फक्त गाजर आणि जे मटार घातलेले आहे ते ते फक्त बारीक करून घेते, बाकी काही जरूरत नाही आहे. कारण ओट्सची खिचडी खूप छान शिजलेली आहे. हे बघा इथे खूप छान होते आणि थंडीच्या दिवसामध्ये द्यायला नाही खूप छान आहे लहान बाळांना, म्हणजे गरम गरम. नेक्स्ट डेला मी विहानसाठी सिंपल असा मेथीचा राईस बनवणार आहे. ही एक वाटी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, धुवून कट करून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे लसूण घेतलेला आहे आणि कांदा बारीक कट करून घेतला आहे, थोडीशीच मिरची घेतलेली आहे, जिरं घेतलेले आहेत, तांदूळ आणि मूगडाळ हेही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मला जेव्हा कधी विहानसाठी मेथीचा भात बनवायचा अगदी सिंपल बनवते, म्हणजे त्यालाही खाताना असं कुठंतरी काही वेगळं नाही लागलं पाहिजेत आणि त्याच्या पोटामध्ये काहीतरी हेल्दी गेलं पाहिजेत. सो आज आमच्या घरी मेथीची भाजी होती, तर म्हटलं मग जेव्हा कधी आमच्या घरी मेथीची भाजी असते ना तेव्हा हमखास मी विहानसाठी दुपारसाठी हा मेथीचा राईस बनवतेच बनवते. सो चला तर मग बनवू पटकन. थोडंसं मी इथं तेल घालत आहे. तेल गरम झालं की मी इथं जिरं टाकत आहे. त्यानंतर इथं मी लसूण टाकलेले आहे. त्यानंतर थोडंसं मी इथं बारीक कट केलेला कांदा आणि मिरची टाकलेली आहे. थोडीशी हळद टाकते मी, बारीक कट केलेली मेथी, तांदूळ आणि मूग डाळ.
गरजेनुसार पाणी ॲड करायचं. चवीपुरते मीठ ॲड करत आहे आणि चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायचे आहे. आणि इथं बघू शकता छान असं राईस शिजलेला आहे. आता भ भरून घेते मी विहानसाठी हा थोडासा मॅश करून. खूप छान होतो, छान फक्त शिजवायचा हा. ह्याच्यामधले डाळ वगैरे बघा किती छान शिजली आहे, त्यामुळे टेस्टलाही छान लागतो. थोडासा बारीक करून घेते वाटीने आणि मस्त आता हा भरून घेते विहानला. दुपारसाठी विहानसाठी ते पालकची खिचडी भात बनवत आहे. सो बघा इथे पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. इथं मूग डाळ आणि तांदूळ आहेत, हेही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कढीपत्ता आहे, जिरा आहे, कांदा घेतला आहे, टमॅटो आणि इथं थोडीशी लसूण घेतलेली आहे. सो चला तर मग आता मस्त याला छान फोडणी देऊन घेते अगोदर. सो इथे मी थोडंसं तेल टाकत आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे जिरं टाकत आहे. त्यानंतर कढीपत्ता, ठेचलेली लसूण आहे, बारीक कट केलेला कांदा, थोडंसं भाजल्यानंतर बारीक कट केलेला टमॅटो, थोडीशी हळद टाकत आहे इथे मी. स्वच्छ धुवून केले कट केलेला पालक आहे हा. स्वच्छ धुतलेले तांदूळ आणि मुगाची डाळ आहे. इथे मी थोडंसं साजूक तूप ॲड करत आहे. आवश्यकतेनुसार आपण पाणी घालून घ्यायचं. चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. विहान का म्हणजे काय करायलास? हम्म का ग काय करायलास म्हणू लागले मी. हम्म हम्म कसं करतोय अंजी? खोटं खोटं रडतोस.
<laughs> बुगू बुगू तुगु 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 तुगु. अगं गु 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 गु. काय रडायला लागलास मग? हा, मस्ती करतोस? हा, आको आको. हं, नखरे नखरे बघा किती करतो. आको. काय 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 असं नाही करायचं पिल्लू, असं नाही करायचं, असं नाही. आणि किती अभ्यास केलाय विहाननं बघा. <laughs> सगळं पेन पायावर हातावर सगळं उठवून घेतलंय बघा, किती अभ्यास करतोय. मोठा झालास की करणार नाहीस? हम्म? हो ना? आता मस्ती नको करू विहान. तुगु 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 तुगु. सो हे मी काही विहानला तीन दिवस असं बनवून दिलं होतं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट vlog मध्ये.